एकदा एका गावात एक मेंढपाळ राहत होता. त्याच्याकडे बऱ्याच मेंढ्या होत्या. त्याला एक मुलगा होता. तो जरा खोडकर होता. रोज तो मेंढ्या घेऊन डोंगरावर जात असे. मेंढ्या शांतपणे गवत खात असत आणि मुलाला खूप कंटाळा येई. त्याचा वेळ जात नसे. म्हणून त्याला एक गंमत सुचली. एके दिवशी त्याने मोठ्याने ओरडायला सुरुवात केली, लांडगा आला रे आला, लांडगा आला रे आला. गावकरी सर्वजण शेतात काम करत होते. आपली हातातली कामे टाकून त्याच्या मदतीसाठी धावत आले हातात काठी घेऊन. पण तिथे लांडगा नव्हताच. मुलगा मोठ्यानी हसला. त्याला मजा वाटली. गावकऱ्यांनी त्याच्या वडिलांकडे त्याची तक्रार केली. सर्वांनी मिळून त्याला समजावून सांगितले. दुसऱ्या दिवशी पुन्हा त्याने तशीच खोडी केली. गावकरी पुन्हा कामे सोडून हातात काठ्या घेऊन त्याच्या मदतीसाठी धावत आले आणि पुन्हा लांडगा कुठेच नव्हता. गावकऱ्यांना राग आला आणि त्यांनी पुन्हा त्याला समजावून सांगितले, पण मुलगा पुन्हा हसला. असेच काही दिवस गेले. काही दिवसांनी खरंच एक लांडगा आला. मेंढपाळ मुलगा घाबरून ओरडला, लांडगा आला रे आला, खरंच लांडगा आला रे आला. पण गावकऱ्यांनी विचार केला, हा तर रोज खोटं बोलतोय, आता नक्की खोडी असेल. कोणीही त्याला मदतीला आलं नाही. लांडग्यानी मेंढ्यांवर हल्ला केला. मुलाला खूप दुःख झालं आणि त्याने शिकलं, खोटं बोलल्यावर लोक आपल्यावर विश्वास ठेवत नाहीत. शिकवण, नेहमी सत्य बोला.